हा? तुमचे ऑनलाईन पैसे तुमच्या अकाउंटला पडून
तू 36 तारखेला दे, 36 तारखेला.
36 तारीख येतच नाही तर.
17 दोन्ही 34 तारखेला दे, बस का?
17 ते 34 बी येत नाही, 31 येत नाही. हो. तुला बस स्टँड आहे का बस स्टँड?
दी माणसं.
तुला बस स्टँड जागेवर उभा करीत असतील काय? गाडी कुठे होती ती? खूप धक्का झालाय.
लागलं का गाडी? गाडी.
चला, बस स्टँड आहे का? मावशी, मी एका म्हाताऱ्याला ना ह्या रोडवर त्या रोडला काय पंख्या टाकला होता माहिती आहे?
आव. हा. हा. काय केलं तर?
डायरेक्ट पंख्यात.
हा.
पोलिसांच्या वाल्याला. ते त्याच्यामुळे हे आलंय म्हणजे.
असं आहे का?
डायरेक्ट पंख्यात नेऊन सोडले त्याला. म्हणलं तू ह्या इथल्या रोडच्या कामातच नाही, तू डायरेक्ट रोड खाली पंख्यातच जा. कुठे गेला मावशी?
लाईव्ह चालू, लाईव्ह आपल्या मोबाईलचं बघ. लाईव्ह बीड दिसायले, तू बघत नाहीस काय? लाईव्ह बीड दिसायले.
आता किती तास राहिले?
आता काय माहिती कवा काय होते. झालेत आता 200 काहीतरी तास, 77, 277 तास झाले.
हा.
पुन्हा 1 कोटी व्हाया पाहिजे आणखी कोटी. त्याचे झाले ते आता 55 लाख झाले ते 3 महिन्यात मागच्या.
हा.
आता आणखी 2 महिने झाले.
मग आपल्या युट्यूबला व्हिडिओ तयार आहे युट्यूबला व्हिडिओ तयार.
हा. आता ते काय मला तरी माहिती का लागले बनवायला. मग आता जे व्हायचं असेल ते होईन. बघा आमचं बीड. सगळ्याला नमस्कार, हाय. आता चष्माच आणला नाही, काय कोण लिहितय ती.
तुम्ही नाही नाही, मग सत्कार इथं आपल्या पहिल्यांदा केलता का?
हा.
सत्कार पहिल्यांदा केलता का?
हा हा.
त्याच्यापेक्षा मोठा ठेवायचा आपल्याला.
असं आहे का? बरं बरं बरं.
हो.
मी मोठं कनाई हॉटेल वर बी कार्यक्रम ठेवणार आहे.
नाही, इथं आधी सत्कार बोलण्याचं नाही वाटतं हो.
बरं बरं, आता किती 22 लाईव्ह आहे तर सगळ्याला दादा नमस्कार. बघा आमचं बीड आहे, हे बीड जिल्हा. पाऊस नाही काय नाही, सगळं वातावरण सगळं एकदम उन्हाळ्यासारखं वातावरण झालं इकडे.
ऊसतोड कामगार म्हणून ओळखला जातो महाराष्ट्रात.
हा, आमचा बीड जिल्हा नुसता ऊस तोड कामगार आहे. वाटाव बसलंय नुसतं मरायला,
हा.
वाटाव बसले रे.
त्या पोराला पाठवलं तुम्हाला तुम्ही तरी पण पैसे भरले.
नाही 23 लाईव्ह आहे. लाईक करा दादा, लाईक करा, कमेंट करा. ते सबस्क्राईब काय असतं ते करा, येत नाही मला. <laughs> ते काय म्हणते ते येतच नाही तर काय म्हणायचं. सकाळपासून माल बनवलेला द्यायला गेलते आता मोंढ्यात, मोंढ्यात माल देऊन आले.
येसूर मसाला ऑर्डर दिला.
हा, येसूर मसाला सगळे ऑर्डर देऊन आली मी आता. ते काय रिक्षातच आहे आता. सकाळपासून 1.5 क्विंटल माल बनविला, आता नेऊन दिला. पैसे बी दिले नाही, उधार खाताना गाणं गातो.
रिक्षावाले 5,000 रुपये घेतले.
आणि दिले दिले होते एक जण, ते बी घेतले रिक्षावाल्याने उसने.
ते मी 32 तारखेला पैसे देणार आले ते वापस.
हा, ते रिक्षावाला माझा भाऊ बी लय हाटी
दिलं का?
गेला तो.
हा.
जाते मी इकडून इकडच बाबा, कशाला तुला ताण लय.
काय 110 रुपये चला.
चला लाईव्ह आलेले आहेत आता सगळे. बघा आमची भाजी मंडी, बघा इथली भाजी मंडी, बघा ही भाजी मंडी.
हे आमची दुकान.
हा, ही भाजी मंडी. बघा राख्याची दुकानं लागलेलं आहे. हे बघा राख्या,
भाजी म्हणते भाजी पाला.
भाजीपाला, मटकी, कांदे, लसण सगळं इथं. दोडक काय दहाला अर्धा.
आमच्या दुकानदार शेजारी.
हम्म.
अहो, लावलं ना.
खरंच दळण करायली तिथं. <laughs>
एक सांगा ना लाईव्ह मध्ये.
न ग माई, कशाला आहे, कशाला दळण करता हो सरका? आणि टाकलं नाही दळण.
लाईव्ह मध्ये चालू आहे.
<coughs>
हे अशी दळण करते.
नाही नाही, आता ते मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी झाल्यामुळं आता दाजीला दळण सुद्धा करावं लागायले.
लाईव्ह चालू आहे आम्हा तिकडं.
<laughs> सरका बरं, मी चालते.
बघा लाईव्ह मध्ये. हा, किती घालेत?
30 आहेत लाईव्ह. 30 लाईव्ह आहे तर पण जरा त्याला हे नाही ना केलेले.
हा, आमची इनबाई मनाने सांगा ना तुम्ही.
हे बघा, ही आमची इनबाई, ह्यांचा कांदे लसूण मसाला सगळा धंदा आहे.
टमाट्याच्या पुढे बी काढा.
हा, तुम्ही तर काय तमाखूच खातात. बघू द्या बरं जरा चष्मा, माझा चष्मा राहिला घरी. एखादी लाईक करा.
मला तर डोळे दाखवायचे पण ते दाखवायचे.
तुमचे तर डोळे एवढे एवढे झाले बरं.
मला कसलंच माझ दिसना माझ्या डोळ्याची मला.
हं. काळूबाई आहे का अंगात? अरे दादा, माझ्या कशाची काळूबाई अंगात येती? एक माणूस राहायचं नाही माझ्या अंगात, तर देव कवा येईन? इतके आपण डेंजर आहे.
20 रुपये करून घ्या भाऊ. मावशी द्या बरं, जाऊ दे मला.
बरं, जरा तुमचा चष्मा. लाईव्ह मंडीचं दुकान आहे मंडीतलं.
बघा, मावशीने मला शेंगा ठेवल्या तिथे, माहिती का?
कुठे आहे तर दिया का तिथून?
एक खा मावशी तुम्ही.
एक शेंग?
मग दोनच होत्या.
एक ते लई कॉमेडी काढली होती एक जणानं. लय गतुडा आणलं आपल्याला खायला जायचं म्हणून लय पिशवीत पिशव्या, सात पिशव्या बांधल्या आणि त्यात काढली एक शेंग. धर हा.
10 रुपये आले.
गपची बस. तुझ्या देखता कसं झालं माझं सोंग तुला.
काय झालं?
पैसे दिले ना तू. हम्म.
10 रुपये दिले त्यांना, कुठे आणले जाऊन?